मतदान, लोकशाही, निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय या सगळ्या गोष्टी लोकशाहीमध्ये मॅन्डेटरी आहेत. राहुल गांधी म्हणतात त्या पद्धतीने जर आपलं मतदानच चोरीला गेलेलं आहे तर प्रश्न तयार होतो की मतदान आपण केलंच का? गेल्या काही दिवसांपासनं राहुल गांधी सोडा, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून हे समोर येतंय की आपण केलेलं मतदान हे चोरीला जात आहे. आजही महाराष्ट्रातील निवडणुका ज्या घडलेल्या आहेत त्या निवडणुका लढणाऱ्या पक्षांनाच हे कळालेलं नाहीये की जिथे आपण 10-10 12-12 खासदार निवडून आणले त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपला एकही आमदार कसा निवडून आला नाही. आजही शरद पवारांना कळालेलं नाहीये मी 80-90 जागा लढलो, माझे 10 आमदार कसे निवडून आले. आजही काँग्रेसला कळालेलं नाहीये की आम्ही भारत जोडोसारख्या मोठमोठ्या यात्रा केल्या, मात्र तरीसुद्धा आम्हाला रिझल्ट का दिसत नाहीये. लोकसभेला एक वातावरण आणि अगदी 6 महिन्यामध्ये दुसरं वातावरण कसं तयार होतं. आणि त्यामुळे राहुल गांधींनी जो मुद्दा उचलला आहे की तुमचं मतदानच चोरीला गेलेलं आहे, तो मुद्दा गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. वोटर लिस्टमध्ये लोक येतात, मतदान करतात, पण जेव्हा ती वोटर लिस्ट बघितली तेव्हा कळतंय की ज्या लोकांनी मतदान केलेलं आहे त्यातले कित्येक लोक कैक वर्षांपूर्वीच मेलेले आहेत. मग मतदान करतंय कोण? असे एक ना अनेक प्रश्न राहुल गांधींनी उपस्थित केले. हे मॅटर सुरू असतानाच शरद पवार समोर आले. शरद पवारांनी सांगितलं की आपल्याला सुद्धा निवडणुका होण्या अगोदर आपल्याकडे 2 माणसं आली होती. त्यांनी दावा केला होता की आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून आणून देऊ शकतो. याच विषयावरती राहुल गांधींशी सुद्धा त्यांनी चर्चा केली होती. मात्र आपल्याला असं काही करायचंच नाहीये, आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने निवडून यायचंय असं शरद पवार म्हटले. मुद्दा तयार झाला की शरद पवार ते तेव्हा बोलले तर आत्तापर्यंत गप्प का होते? हा प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी अनेक लोक याच गोष्टीच्या संभ्रमात आहे. नोटाबंदी, सर्जिकल स्ट्राईक, पहलगाम अटॅक, वेगवेगळे असे निर्णय आहेत की जे भाजपाने वन साइड घेतलेत हे दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी उद्धव ठाकरेंकडची शिवसेना काढून घेतली, राष्ट्रवादीकडून त्यांचा राष्ट्रवादी हा पक्ष काढून घेतला, आमदार काढून घेतले, खासदार काढून घेतले, ऐन निवडणुकांमध्ये पक्षाचे जे बँक अकाउंट होते ते बँक अकाउंट सील केले, खासदार असणाऱ्या राहुल गांधींना निलंबित केलं गेलं.
हे जे सगळं चाललंय हे हुकुमशाहीकडे चाललंय, हे सगळ्यांना दिसून येत असताना सुद्धा निवडणुकांमध्ये लोक मतपरिवर्तन कसे करत नाही? बरं, एखादा अर्धा जर व्हिडिओ जरी केला, त्या व्हिडिओवरती जर लोकांच्या कमेंट्स बघितल्या तर त्यामध्ये सरकारवरती एक मोठा द्वेष असतो, मग तो मतदान रूपी द्वेष का निघत नाही? म्हणून प्रश्न पडतो की जसं राहुल गांधी म्हणतात तसं खरोखर 1 लाखांपेक्षा जास्त आपल्या मतांची चोरी झाली आहे का? लक्षात घ्या, या मुद्द्यांवर कोणी बोलायलाच तयार नाहीये. का बोलत नाहीये? का हा मुद्दा समोर येत नाहीये? आज संसदेमध्ये विरोधी पक्षातील सगळे खासदार एकवटले, ते रस्त्यावर आलेत, त्यांच्यावरती पोलिसिंग होतीये, वन साइड पोलिसिंग होतीये. नेमकी पोलीस कोणाच्या दबावाखाली कामं करतात? एक ना अनेक प्रश्न तयार होत आहेत आणि प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी समोर कोणीच नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींना विचारून त्यांच्या अनुषंगाने काही प्रश्न घेतले तर ते मन की बात शिवाय काही बोलत नाही, अमित शहा तर विचारत नाहीत आणि बाकी सगळी मीडिया जी आहे ती कव्हरिंग करते. मग आपले मतदान जातात तर जातात कुठे? हे वरच्या लेवलचे उदाहरणं समजा सोडून द्या, आपण थोडंसं आपल्या महाराष्ट्रातील काही काही ठिकाणची ग्राउंड टेस्ट समजून घेऊया. एखाद्या लोकसभा मतदारसंघात एक खासदार निवडून येतो, मोठं मताधिक्य घेऊन निवडून येतो, त्यानंतर 6 महिन्यांनी निवडणुका झाल्यानंतर तिथे साधा एकही आमदार निवडून येत नाही. कसं शक्य आहे? मग खरोखर मतांची चोरी झाली आहे का? सहज आठवलं म्हणून सांगते, गेल्या काही दिवसांपासून रणजित कासलेंचा मॅटर वाजत होता. निलंबित बडतर्फ झालेले PSI Ranjit कासलेंनी धनंजय मुंडेंच्या परळी विधानसभा मतदारसंघाबाबत काही गौप्यस्फोट केले की कशा पद्धतीने आपली ड्युटी जी होती ती निवडणुकाच्या म्हणजे मतदान होण्याच्या एक दिवस अगोदर बदलली गेली, आपल्याला तिथे न जाण्यासाठी सांगितलं गेलं, कसे आपल्या अकाउंटवरती 10 लाख आले आणि कशा पद्धतीने EVM आली आणि EVM सोबत काही जरी झालं तरी त्यावर दुर्लक्ष करायचं, त्याकडे दुर्लक्ष करायचं, हे ऑर्डर्स कशा पद्धतीने रणजित कासलेंना मिळाल्या हे रणजित कासले सांगत होता. मग पुन्हा तोच प्रश्न तयार होतो की रणजित कासले हवेत तर गोळ्या मारत नाही, कारण ज्या अँगलने ते मुद्दे मांडले जात होते त्यावरून हे वारंवार स्पष्ट होत होतं की हवेत गोळ्या नाही आहेत. 2014ला ज्यावेळी नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचे दावेदार होते, उमेदवार होते, त्यावेळी नरेंद्र मोदींनी निवडणूक आयोगाबाबत काय म्हटलं होतं माहिती आहे? हा छोटासा व्हिडिओ बघा.
इलेक्शन कमीशन को नरेंद्र मोदी के भाषण का रिपोर्ट कीजिए. और मुझे कहना है इलेक्शन कमीशन को, आप एम्पायर है, आपसे निष्पक्ष व्यवहार की अपेक्षा है और इसलिए गुजरात में चुनाव अगर शांतिपूर्ण होता है तो क्रेडिट आपको नहीं जाती है। महाराष्ट्र में चुनाव शांतिपूर्ण होते हैं, क्रेडिट आपको नहीं जाती है। केरल में शांतिपूर्ण चुनाव होते हैं, तमिलनाडु में शांतिपूर्ण होते हैं, आपको क्रेडिट नहीं जाती है। अगर आप बिहार में शांतिपूर्ण चुनाव कराएं, पूर्वी उत्तर प्रदेश में शांति से करवाएं, बंगाल में करवाएं, तब तो आपको क्रेडिट जाएगी।
त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की निवडणूक आयोग कशा पद्धतीने एका पक्षाचं किंवा ठराविक व्यक्तींचं ऐकतं, कशा पद्धतीने त्यांच्या नाचणीने नाचतं हे आम्हाला माहिती आहे. ते निवडणूक आयोग आता 2025ला काय करतंय असाही प्रश्न आहे. 11 वर्ष झालेत नरेंद्र मोदींना सत्तेत येऊन. साम दाम दंड भेद सगळं वापरून निवडणुका लढल्या जातात. मोदींची क्रेज म्हणायची, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली आहे, लोक अनेक गोष्टींना वैतागलेत. पण जिथे असं जाणवतंय की इथे बदल घडतोय तिथे आपोआप सगळे चक्र फिरले जात आहेत. ED, CBI, income tax, निवडणूक आयोग, सगळं काही असं वाटतं की हे सगळंच मॅनेज आहे. मग जसं राहुल गांधी म्हणतायत तशी खरोखर आपल्या मतांची चोरी झाली आहे का? यावर कोणी भाष्य करणार आहे की नाही? दिल्लीमध्ये जे खासदार या विषयावरती आवाज उचलतायत त्या खासदारांचा आवाज किती काळ दाबला जाणार आहे? किती काळ त्यांना पोलीस पकडणार आहेत? पोलिसांची पोलिसिंग वन साइड चालणार आहे का? कधीही न बोलणारे शरद पवार, ज्यांनी कधीच म्हटलेलं नव्हतं की EVM मध्ये छेडछाड होऊ शकते, ते शरद पवार सुद्धा आता म्हणायला तयार आहे की EVM मध्ये काही ना काही गफला होतोच होतोय. मग आता हा गफला सोडवणार तर सोडवणार कोण? सुप्रीम कोर्ट या सगळ्या विषयांमध्ये काही हस्तक्षेप करेल का? गेल्या काही दिवसांपासून सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी ईडीला झाप झाप झापलंय. तुम्ही कशा पद्धतीने काम करताय, तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय केलंय हे सगळ्यांना दिसतंय, आम्हाला उगीच तोंड उघडायला लावू नका. हे सुप्रीम कोर्टातील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवईंचं स्टेटमेंट आहे. आणि राहुल गांधींनी उचललेला मतचोरीचा हा मुद्दा किती काळ दाबला जाणार आहे? तुम्हालाही असं वाटतं तुमच्या मतांमध्ये अफरातफरी झाली आहे की उगाच विरोधकांना निवडून येता येत नाही म्हणून ते EVM वरती खापर फोडतायत? प्रश्न आहे. या मुद्द्याकडे कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.